नितीन भाऊ गुंजाळकर आपलं मनोगत व्यक्त करतील.
या माध्यमातून उतार चढावातून मला या क्षेत्रामध्ये पाठ थोपटणाऱ्यांची संख्या फार कमी आहे, नाव ठेवणाऱ्यांची आणि आपलं तोलामोलाचं काय झालं, मी श्रेष्ठ कसा, आपलेच जेव्हा आपल्याला खाली ओढू लागतात त्याचा अनेक प्रत्यय आम्ही आमच्या आयुष्यात बघितले. आता हे आपल्यातलंच आहे, सांगू नाही, पण आपल्यातले आपण बोलतोय. आपण सर्वांनी इथे बोलवलं, आमचा मान सन्मान केला आणि सकाळी चष्मा नसल्यामुळे माझ्या पाहण्याच्या दृष्टिकोनातून थोडासा बदल झाला. 1 वाजेच्या ऐवजी मी 9 वाजता वाचलं आणि म्हटलं आपण उशीर झाला म्हणून मी पोहोचलो नाही. मी सोबतच पत्रकारितेच्या बरोबर एक काम करत असताना माझ्याकडे चिखलीतील माजी आमदार राहुल बोंद्रे यांचं काम आहे. त्यांच्या बातम्या आणि त्यांची संविधान वाचवण्यासंदर्भातची जी यात्रा रॅली आहे हे सांगायला दुमत नाही करत मी किंवा कुठल्या प्रकारचा मला याच्यात कमीपणा वाटत नाही. ते करत असताना संविधानाच्या संदर्भातच्या बातम्या लिहित असताना माझ्या डोळ्यामध्ये रात्रीची असलेली झोप आणि त्यातून सकाळी 9चा 1 आणि 1चे 9 केव्हा झाले हे कळलंच नाही. त्यामुळं मला भास्कर भाऊंचा जेव्हा फोन आला की दादा आपला कार्यक्रम 1 वाजता आहे आणि तुम्ही सॉरी त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, उशीर झाला. आता राहिला प्रश्न, तुमच्या कोणाला जास्त टाईम घेत नाही, तुम्ही सगळे माझ्यापेक्षा सुज्ञ आहात आणि आवर्जून आमच्यावर चांगलं झालं तर पाठीवर हात ठेवणारे वकील साहेबांसारखे काकासुद्धा इथे आहेत, ते आम्हाला वेळोवेळी ते आम्हाला सूचित करत असतात. बुलढाणा जिल्ह्याच्या पत्रकारितेला एक फार मोठा वेगळा एक इतिहास आहे, पत्रकारितेचा एक वलय आहे आणि प्रभावसुद्धा आहे. परंतु हे सगळं घडत असताना मधल्या या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये पत्रकारितेमध्ये आलेला जो आमूलाग्र बदल आहे त्याला लागलेली व्यावसायिकतेची झालर आपण समजू शकतो, परंतु किती झुकायचं, किती वाकायचं आणि किती कोणाला समोरच्या तोलायचं मोलायचं, ही गिव्ह अँड टेकची जी भूमिका याच्यात शिरली, याच्यातून खरी पत्रकारिता केव्हा नामशेष होत आहे किंवा झाली असं म्हणायला हे दुर्दैव आहे आमचं. बऱ्याचशा गोष्टी आहे साहेब मनामध्ये उफाळून येतात, बरंच सांगायचं आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे. आणि इथं बसलेले माझे मित्र वरे चंद्रकांतजी यांच्यासोबत तर आम्ही सोबत राहिलो, रणजित दादा आहे, इथं लहाने साहेब आहेत, इथे दोन्ही लहाने साहेब, विशेष म्हणजे ते लहाने जरी असले नावानं तर मोठे आहेत, पण काही गोष्टी अशा आहेत की आता आपण राजकारणातले नाही, आमचं फंड हे थोडंफार बोलतोय आपल्यासमोर याच्यामुळं की थोडंफार शिकलोय, नाही तर आपल्याला बोलता येत नाही, आपल्याला लिहिता येत नाही. पण आज ती पत्रकारिता बाद झाली साहेब. मला सांगताना दुःख होतं की खरी बातमी लिहिणाऱ्याला इथं प्रत्येक ठिकाणी जागोजागी स्पष्टीकरण द्यावं लागतं आणि चुकीच्या गोष्टीला जर भ्रष्टाचार झाला असेल किंवा कुठं जनहिताची कामं होत नसतील ती जर मांडत असताना जर आपल्याला त्रास होतो किंवा आपल्यावर वारंवार आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं दाबलं जातं, आपल्या कुटुंबाचा किंवा कुठल्या व्यक्तीचा सहारा घेऊन त्याच्यावर ब्लेम केलं जातं आणि मग नंतर जर अशी पत्रकारिता करत असताना जर काही लोक आपल्यावर दबाव आणत असतील तर माझं असं मत आहे साहेब की आपण आजपर्यंत करत आलो, तेच आपलं चांगलं आहे. आपले तत्व न सोडता आपण जेवढं जमत तेवढं करावं, अन्यथा सरळ खूप व्यवसाय आहेत जे आपण करू शकतो. कृपया माफ करा, कदाचित माझं ट्रॅक चुकत असेल, पण खरी बातमी खरीच असते, तिचा शोध लावावा लागत नाही. ती जेव्हा समोर येते तर ती काही ना काही निर्माण करूनच जाते. अनेकदा रणजितदादांच्या बऱ्याचशा बातम्यांना आमच्याकडून वाव दिला जात नसेल किंवा चंद्रकांत दादांच्या बरेचदा मला फोनही येतात किंवा नितीन असा आहे. आता काय झालं माहिती आहे का साहेब, इथं आमचे सगळे पत्रकार विकले गेले असं म्हणायला माझा स्पष्ट मत आहे. नाही सांगतो ना, सर्व कोणते विकले गेले तेही सांगतो. आणि आपापल्या सोयीनं प्रत्येकाने पत्रकार संघ लावले, आपापल्या सोयीनं पत्रकार संघाची एक कंपू तयार झाली, एक ठेकेदारी झाली, पत्रकारिता उरलीच नाही. इथं बांदा साहेब, लकडे साहेब आहेत, त्यांनी सुद्धा बघितलेलं आहे. लिहित असताना प्रखर शब्द लिहायचे. मी यायचो आमचे माझे मित्र आणि माझे मार्गदर्शक आदर्शस्थान ज्यांना समजून मी जेव्हा देशोन्नतीमध्ये आलो तेव्हा गजाननजी बिरगे, स्वर्गीय गजानन बिरगे यांच्यासोबत पत्रकारिता करण्याचा चान्स आला. आदरणीय राजोरे साहेबांनी सुद्धा मला संधी दिली. त्या पद्धतीनं मी देशोन्नतीमध्ये वाढत गेलो आणि जे जे दिसलं ते ते टिपत गेलो. त्यामध्ये राजीव तोटे असतील, अनोकर साहेब असतील किंवा जे जे प्रमुख मार्गदर्शक या लोकांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. देशोन्नती तळागाळातल्या लोकांचा म्हणजे स्वतःचा पेपर झाला असं म्हणायला हरकत नव्हती, तो काळ होता. आज असा कुठल्याच पेपरचा कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्यावर, कुठल्याही लोकप्रतिनिधीवर कोणत्याच प्रकारचा अंकुश उरलेला नाही याचं दुःख वाटतं. कोणताच नाही. तो आमदार झाला म्हणजे तो खासदार झाला किंवा जो कोणी असेल, मी इथल्या स्थानिक प्रतिनिधीवर किंवा कोणावर बोलत नाही, मी जिल्ह्यातली बाजू मांडतोय साहेब. सन्माननीय मोरे साहेबांच्या संदर्भात बोलत असताना असं सांगेल की ज्यावेळेस मागच्या वेळेस ते टर्ममध्ये आले होते, प्रसारभावांसोबत आपण आनंदराव अडसूळ असताना आपण त्यावेळेस फिरलो होतो, आपण बघितलं होतं. भास्कररावजीच्या माध्यमातून आमच्या बऱ्याचशा भेटी झाल्या, बातम्याही छापल्या. पण साहेब खऱ्या अर्थानं आज जर तुम्ही पाहिलं तर खरंच याला लोकविकास म्हणता येईल का? अव्वाच्या सव्वा दीडी दुपटीने जेव्हा बिलं वाढतात, लोकांना दिसतं ना ही नाली केवढ्याची आहे, हा रस्ता केवढ्याचा आहे, याची क्वालिटी काय आहे, याची दर्जा घसरला का, TS sanction कसं मिळालं, वर्क ऑर्डर काय आहे, या अनेक टेक्निकल बाबी आहेत त्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. माझ्याकडे 50-50 पोरं आहेत, ठेकेदारीमध्ये उतरले आमच्या चिखलीत तर ते मी पाहू इथेही सगळीकडे समजा जवळपास सगळीकडे आहेच. पण एकंदरीत हे सगळं म्हणत असताना थोडंसं असं वाटतं की कुठंतरी किमान जे काही थोडेफार उरलेत लिहिणारे त्यांना लिहिण्यासाठी स्वायत्तता द्यावी आणि त्यांचे विचार पटत नसतील तर वाचून बाजूला ठेवा, पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे असे रिएक्शन देऊ नका जेणेकरून आम्हाला आमच्या कुटुंबासमोर जाताना, मुलामुलींसमोर जाताना आम्हालाही आमचं वाईट वाटलं नाही पाहिजे की आम्ही काय चूक केली, आमच्यासोबतच्या पत्रकारांनी किती गडगंज पैसा कमवला आणि आम्ही काय नाही कमवलं. हे थोडंसं म्हणजे ट्रॅक सोडून बोलतोय, पण कृपया करून मी जे आहे ते स्पष्ट बोलण्याचा मला पहिल्यापासून सवय आहे. रणजित दादाला माहिती आहे, जसं त्यांनी दोन वेळेस विचारलं, आले आले त्यांनी सांगितलं की या देहाला नितीन म्हणतात, त्यामुळे त्याला कारण आहे जेव्हा जिवंत आहे म्हणून देह आहे, आणि देह आहे म्हणून नितीन आहे. नितीन आहे तर नितीनं चालल तर नितीन आहे, नाहीतर नितीन नावाला काही अर्थ नाही. म्हणून या देहाला नितीन म्हणतात. एवढंच माझं ते वाक्य होतं. आणि बस साहेब, धन्यवाद, आपण सर्वांनी बोलवलं.